पुढची बातमी सोलापूरमधून. कॉमेडियन प्रणित मोरे मारहाण प्रकरणामध्ये मुख्य आरोपी तन्वीर शेखला अटक करण्यात आली आहे. आरोपी कौशल शिंदेला देखील अटक करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वीच ही घटना घडली होती. कॉमेडियन प्रवीण मोरेला बेदम मारहाण करण्यात आली होती. Congress चे नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या नातवावर कमेंट केल्याप्रकरणी ही मारहाण झाली होती. या मारहाणीमधला जो मुख्य आरोपी आहे तन्वीर शेख, त्याला आता अटक करण्यात आली.
कॉमेडियन प्रणित मोरे यांच्या मारहाणीच्या केसमध्ये तपासामध्ये प्रमुख आरोपी तन्वीर शेख आणि त्यासोबतच कौशल शिंदे यांच्यासह अजून तीन आरोपी, म्हणजे एकूण आता टोटल या गुन्ह्यात अटक आरोपितांची संख्या झालेली आहे दहा. या सर्वांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. हे जे प्रमुख दोन आरोपी आहेत शिंदे आणि शेख, हे गुन्हा घडल्यानंतर गोवा, मुंबई अशा ठिकाणी फिरून आज परत सोलापूरला येणार अशी माहिती होती. त्यावरून आम्ही लक्ष ठेवून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.